दरम्यान सातारा जिल्ह्यातल्या फलटणमध्ये सुद्धा आता मुसळधार पाऊस सुरू आहे. फलटण तालुक्यातल्या चोवीस ठिकाणचे पूल आता पाण्याखाली गेलेत. फलटणमधल्या नागरिकांना आता सतर्क राहण्याचं सांगण्यात आलंय. सतर्क राहण्याचे आदेश जिल्हा प्रशासनानं या ठिकाणी दिले आहेत. चोवीस पूल तब्बल पाण्याखाली गेलेत. हे मंदिर आपण पाहू शकतोय, पूर्णतः मंदिर पाण्याखाली आहे. पूर्ण परिसर जलमय दिसतोय. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावं, काळजी घ्यावी आणि स्थलांतरित व्हावं. ज्या ठिकाणी तुम्ही सुरक्षित नसाल त्या ठिकाणाहून सुरक्षित ठिकाणी जावं असं आवाहन केलं जात आहे. फलटणमधल्या नागरिकांना सतर्क राहण्याचं जिल्हा प्रशासनानं सुद्धा सांगितलंय. आपण पाहू शकतो अनेकांच्या घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे, अनेक घरं पाण्याखाली आहेत, पूल पाण्याखाली आहे. अक्षरशः हे घरं अर्ध्याच्या वर पाण्याखाली आहेत. त्यामुळे नागरिकांना इथून स्थलांतरित केलं जात आहे. फलटणमधली सध्या दृश्य आपण पाहतोय. मुसळधार पावसाचा हा परिणाम आणि एकूणच फटका सध्या सातारा जिल्ह्याला बसलेला आहे. सातारा जिल्ह्यातल्या फलटणमध्ये अशा प्रकारे ही संपूर्ण.